कोळेगावच्या हॉटेल आहे.
अध्यक्ष नमस्ते.
हा, नागेश नरोळे बोलताय का?
हो नमस्ते अध्यक्ष, बोला की.
म्हणजे माझा नंबर सेव्ह आहे बा तुमच्याकडे.
शेव आहे, शेव आहे, शेव आहे. आपण एकाच रथाची दोन चाक आहे, त्यामुळं नंबर माझा तुमच्याकडे असणं आणि तुमचा माझ्याकडे असणं गरजेचं आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हम्म?
मला तुमच्याकडून ही माहिती पाहिजे होती
हा.
की जर ॲक्सिडेंट झाला आणि तुम्हाला फोन आला
हा हा हा.
तर तुम्ही पेशंटला सर्वात पहिले कुठे घेऊन जाता?
आता एखादा कॉल पडला आणि तिथं जर जवळच सरकारी हॉस्पिटल असेल, म्हणजे RH लेवलचं, उपजिल्हा SDS लेवलचं, आणि पेशंट जर त्या कंडिशन मध्ये असेल की बाबा त्या हॉस्पिटलमध्ये स्टेबल होण्यासारखा आहे, तर पहिली फॉर्मॅलिटी राहते की जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये न्यायचं.
हम्म. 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 हम्म.
आणि जर तिथं ते होत नसेल तर त्यांनी तिथून रेफर केले त्या ठिकाणी ते पेशंट नेऊन सोडायचं.
नाही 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 नाही, रेफर करायचा हा पार्ट 2 झाला.
जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन जायला पाहिजे पहिली गोष्ट. आणि जर त्याच्यामध्ये पेशंट स्पॉटवरून उचलत असताना जर रिलेटिव्ह बरोबर असतील आणि रिलेटिव्हनं जर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये न्यायला सांगितलं असेल तर त्या PCR मध्ये कन्सेंट फॉर्म म्हणून आहे, त्याच्यावरती त्या रिलेटिव्हची सही पाहिजे, त्याचं नातं पाहिजे, त्याचा मोबाईल नंबर पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग तो हा
आता सम आता समजा मी संभाजीनगरचा एकटाच प्रवासी पायी चाललोय किंवा मोटरसायकल चालवून तुमच्या सोलापूरच्या हायवेला माझा ॲक्सिडेंट झाला आहे, माझ्यासोबत कुणीच नाही आहे आणि माझा जिथं ॲक्सिडेंट झाला तिथं समोरच चांगलं सुपर स्पेशालिटी खाजगी हॉस्पिटल आहे, तरी तुम्ही मला तिथं न नेता सरकारी दवाखान्यातच नेणार बा?
हा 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 हा. बर बर. नाही नाही नाही, तोच विषय येतोय की म्हणजे पहिला रेफरन्स काय येतोय तुम्हाला सांगतो. वरून ज्या वेळेस कॉल येतो त्यावेळेस पहिल्यांदा गव्हर्नमेंट हॉस्पिटलला, का तर त्या रिलेटिव्ह जर कोण असतील त्यांनी जर कन्सेंट फॉर्म जर साईन केल्या.
हम्म. नाही नाही, मी तुम्हाला काय सांगितलं, माझ्याशिवाय माझ्यासोबत माझा रिलेटिव्हच नाही आहे,
हम्म. हा हा हा.
तुम्ही एकट्याचे मला उचलणार आहे.
बरोबर आहे. ते अननोन पेशंट म्हणून ते गव्हर्नमेंटलाच त्याची नोंद करावं लागते, त्याची MLC वगैरे नोंद होती.
तर मग तुम्ही प्रायव्हेटला नाही नेणार?
प्रायव्हेटला नाही नेणार, तो गव्हर्नमेंटला जाणार.
ह्याचा तुम्ही राग नका मानू नरोळे साहेब माझ्या बोलण्याचा.
नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो की तुमच्या ॲम्ब्युलन्सच्या 108 ड्रायव्हरला किंवा तुमच्या अधिकाऱ्यांना,
हा हा.
पहिली गोष्ट हा दोष तुमचा नाही, तुमच्या अधिकाऱ्याचा दोष आहे की केंद्रीय रस्ते अपघात योजना किंवा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अपघात योजना या तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाच माहिती नाहीये, म्हणून त्यांनी तुम्हाला हे नियम लावून दिले की नातेवाईकाचं जर रेफर असेल, लेखी असेल तर तुम्ही प्रायव्हेटमध्ये नेणार, नाही तर तुम्ही सरकारीलाच घेऊन जाणार.
हम्म. हो. हा हा. हो. नाही नाही नाही, त्या गोष्टी त्यांनी सांगायला पाहिजे. हो हो हो. हा. हो हो. सरकारीलाच घेऊन जाणार, बरोबर.
म्हणजे ही दुर्दैवी बाब आहे की केंद्रीय रस्ते अपघात योजना आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात योजनाची तुमच्या अधिकाऱ्यांना माहिती नाही.
हो हो.
त्याची जर अंमलबजावणी करून खाली जिल्हा वाईज मिटिंग घेऊन जर माहिती दिली तर त्या गोष्टी मग जिथं सांगेल तिथं आपण त्या गोष्टी करू शकतो किंवा त्याच्यामध्ये आपण रेफर करून ऍडमिट करू शकतो.
अगदी बरोबर आहे. अहो तसा तसा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात योजनेचा बी GR आहे आणि केंद्रीय रस्ते कॅशलेस अपघात योजनाचाही GR आहे.
हा हा हा
ही शिंदे साहेबांची योजना आहे आणि ही गडकरी साहेबांची योजना आहे. आणि ह्या योजनेसाठी दस्तूर खुद्द जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेने पाठपुरावा केलेला आहे.
हा.
नागपूरला मोर्चा आंदोलन केलेले, तेव्हा ह्या दोन्ही योजना मंजूर झालेल्या आहे.
बर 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 बर.
म्हणजे आज दिव्य मराठीला एक बातमी अशी लागली, त्यात RTO दस्तूर खुद्द RTO साहेबाचं म्हणणं असं आलं की अपघात कमी होण्यासाठी जनजागृती करावं लागेल.
हा हा हा. हो हो हो.
अरे जनजागृती करायची तर नंतर करा, अगोदर तुमच्या अधिकाऱ्यांना जागृत करा.
अधिकारी म्हणजे विषय सांगतो तुम्हाला, हा प्रोजेक्ट हा गव्हर्नमेंटचा आहे, गव्हर्नमेंटच्या गाड्या आहेत. तो एक ठेका दिला प्रायव्हेट कंपनीला, BVG म्हणून कंपनी चालवते ती 2014 पासून.
हम्म हम्म हम्म
आज त्या कंपनीचं जे अधिकाऱ्यांचं गायडन्स वरून येतं, एक कॉल सेंटरची टीम आहे एक 50-50 लोकांची वर औंधला, तिथून सगळे कॉल रेफर वगैरे केले जातात.
हम्म.
त्यांचा काही ERCP advice असेल किंवा काय अडचणी आल्या किंवा पोलीस डिपार्टमेंटची गरज लागली तर तीच लोक आम्हाला PD डिपार्टमेंटला वगैरे तिथून जोडून देतात. म्हणजे होल अँड सोल अधिकार सगळे पुण्यामध्ये आहेत त्या ऑफिसला, ERC ला. त्यामुळे खाली डॉक्टरचा आणि त्या पायलटचं कोणच काय चालू देत नाही.
साहेब साहेब दुर्दैवाची गोष्ट आहे, दिव्य मराठीच्या डीबी स्टारच्या पानवर एक संतोष देशमुख नावाच्या पत्रकार साहेबांनी बातमी लावली, त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलंय की 1582
हा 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 हा
हे 2 वर्षात रस्ते अपघातात मेले
हा हा हा
आणि 1054 गंभीर 1582 अपघात झाले, त्यात 1054 मृत्यू पावले आणि 1019 गंभीर जखमी येतं.
हा हा हा.
आता ह्याला मुख्य कारण आहे तुमचे वरिष्ठ अधिकारी की ज्यांना ह्या कॅशलेस रस्ते अपघात योजनेची माहिती नाही आहे. आता समजा एखाद्या मोठ्या हॉस्पिटल समोर ऍक्सिडेंट जर झाला तरीही तुम्ही तुमच्या अधिकाऱ्याच्या नियमाचं पालन करणार आणि तुम्ही सरकारी दवाखान्यातच नेणार, मग ते किती का दूर असाना.
नाही नाही. हा. हो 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 हो.
ही शोकांतिका आहे साहेब आणि ह्याच्यावर मला आवाज उठवणं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला माहिती आहे का नाही?
नाही नाही नाही, आवाज उठवा, काय अडचण नाही. का तर ही नाही नाही, जनजागृती होणं गरजेचं आहे. आता तुम्हाला त्याचा दुसरा भाग सांगतो. जर आपण पेशंट तिथं सोडला, मोठा हॉस्पिटल आहे तिथं, सुपर स्पेशालिटी आहे तिथं पेशंट आपण सोडला, उद्या जर त्या पेशंटचे नातेवाईक म्हणाले की बाबा ह्याने आमच्या परस्पर सोडला, आम्हाला काही ह्याने माहिती दिली नाही किंवा काय नाही, काय या बाकीच्या गोष्टी घडतात.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे वरून जर एखाद्या पेशंटची कंप्लेंट आली.
एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट, तुम्ही चांगला मुद्दा माझ्या लक्षात आणून दिला, ही पण तुम्हाला माहिती देतो.
हा हा हा
माझ्यासोबत माझा कुणीच रिलेटिव्ह नाहीये.
हा
त्यावेळेला तुम्ही जर मला खाजगी दवाखान्यात ऍडमिट केलं किंवा माझ्यासोबत रिलेटिव्ह असल्यावर बी तुम्ही माझ्या रिलेटिव्हच्या बिना परवानगीचं तरी तुम्ही ॲडमिट केलं तर 1.5 लाख रुपयापर्यंत केंद्रीय रस्ते अपघात योजना खर्च करते आणि 1 लाखापर्यंत राज्य शासन खर्च करतंय.
हम्म. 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 हो. हा. हम्म हम्म हम्म.
ही तुम्हा लोकांना माहिती नाहीये,
नाही नाही, दिली नाही, दिली नाही माहिती यांनी वरून. कॉल सेंटरचं जे वरून रूल्स फॉलो करती की बाबा जे पेशंट अपघात झाला असेल जवळच्या.
बरोबर आहे? आणि खाजगी दवाखान्याला बी नियम आहे, तुमच्याकडे जर अपघाती हे केलं तर ते जवळच्या पोलीस चौकीला कळवतात, आहे का नाही?
हा. हं. हो, बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला ती कायदेशीर अडचण काहीच नाहीये ना.
MLC नोंद होणं गरजेचं राहतंय. त्यामुळे ह्यांनी काय केलंय, त्या प्रायव्हेट वाल्याचा विषय घ्यायचा नाही. प्रत्येकाकडे ती योजना चालू आहे नाही आपल्याला माहित नाही, त्यांना ती वरून भेटतेत नाही भेटतेत माहिती नाही काय. त्यामुळं आता ह्यांनी काय सांगतेत की पेशंट उचलला की जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये न्या, तिथं जर पेशंट रिकवर होत नसेल तर मग तिथून ती जी रेफर करतील पुढच्या हायर स्टेशनला, तिथं नेऊन तुम्ही पेशंट ती सोडायचा, तिथल्या पोलीस चौकीला MLC वगैरे नोंद करायची, तिथला सही शिक्का घ्यायचा आणि रिटर्न यायचं. ही बेस्ट पॉलिसी सगळी.
आता ही योजना बर का मार्च एप्रिल
हा
2025 ला लागू झालेली आहे.
हा हा.
मला नाही वाटत की आतापर्यंत संपूर्ण देशामधून एकाही रस्ते अपघातीग्रस्तांना खाजगी दवाखान्यात ऍडमिट केलं असेल आणि ह्या कॅशलेस रस्ते अपघाताचा योजनेचा फायदा मिळवून दिला असेल म्हणून मला नाही वाटत एक बी केस असेल म्हणून.
शासनाने बरं का, तुम्हाला सांगतो साहेब, शासनाने डायरेक्टली जो हा प्रोजेक्ट आहे 108चा, 108 अँब्युलन्सचा जो प्रोजेक्ट आहे महाराष्ट्राचा, आता पहिल्या 937 गाड्या होत्या, आता 1754 गाड्या येत आहेत पुढच्या महिन्यात.
हम्म. हम्म.
काय येत आहेत, 1754 नवीन गाड्या येत आहेत.
येत आहेत. हा हा.
तर त्या लोकांनी त्या गोष्टीचा अवेअरनेस आणि त्या ड्रायव्हरला किंवा त्या डॉक्टरला ह्या सगळ्या योजनांची माहिती त्यांनी ऑनलाईन VC द्वारे या लोकांना दिली पाहिजे की कुठला पेशंट कुठल्या पद्धतीनं कुठं हँडल करता येतो, त्याला गव्हर्नमेंट कडून काय फॅसिलिटी भेटतात, त्याच्यामुळे तुम्हाला बाकीच्या गोष्टीची कुठली अडचण येणार नाही किंवा काय नाही.
हम्म.
ही जर 108 मधनं त्या कंपन्यांनी खाली कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या, मार्गदर्शन केलं, माहिती दिली, तर तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं बऱ्याचशा लोकांना, म्हणजे जवळजवळ 90% लोकांना या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल.
अहो साहेब, तुम्हाला अजून थोडी माहिती देतो. जर एखादं वाहन अपघात करून पळून जरी गेलं आणि त्या अपघातातला व्यक्तीचा मृत्यू जरी झाला
हा हा हा.
हम्म.
तर केंद्र सरकार त्या व्यक्तीला 2 लाख रुपये नुकसान भरपाई देत आहे. परंतु इकडे जर रेकॉर्डच होत नसल तर त्या परिवाराला मोबदला देणार कोण आणि कोण त्याचा पाठपुरावा करणार?
हा हा. हम्म.
लोकांना योजनाच माहिती नाहीये.
नाही नाही नाही.
म्हणजे किती शोकांतिका, किती दुर्दैव आहे बघा तुम्ही.
नाही नाही, मेडिकल विभागातला जो विषय आहे, तुम्ही जो मुद्दा मांडलाय तो एकदम योग्य मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी वरच्या लेवलनं खाली.
तुम्ही काय करा, माझी एक तुम्हाला विनंती आहे, तुमच्याकडे जर कॉल रेकॉर्ड झाला असेल तर हा तुमच्या आंबोल्याच्या ग्रुपला टाका.
हा हा हा. बर बर बर.
म्हणजे काय होईल, तुमच्या लोकांमध्ये आपल्या माध्यमातून तरी जनजागृती होईल तेवढीच.
हम्म. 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 नाही ना, चालतंय बघू. माझ्याकडे जर त्याची तुमच्याकडे PDF वगैरे जर असेल का काय, त्या योजनांची माहिती वगैरे असेल तर मी डायरेक्टली महाराष्ट्राच्या ग्रुपवर पण टाकून देऊ शकतो. मला तुम्ही जर असेल काय तर मला पाठवून द्या व्हॉट्सअपला.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, मी गुगल सर्च करतो, गुगलवर भेटल.
चालतंय चालतंय, ठीक आहे. ओके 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 हो.
ओके, धन्यवाद भाऊ.